नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक नवीन माहिती बघणार आहोत. तर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, गावकरी मित्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर नवीन माहिती घेऊन आलेलो आहोत, त्यामध्ये आपण आज बघणार आहोत की भोजन, निवास, शिक्षणासाठी साहित्य, निर्वाह भत्ता व इतर आवश्यक सोयीसुविधा हे नवीन योजनेत लागू झालेले आहे. तर डॉ. बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना ही आता नवीन शासनाने जाहीर केलेली आहे. त्यामध्ये अनुसूचित जाती जमाती व नवबौद्ध व प्रवर्गातील विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांची स्वाधार योजना ही लागू करण्यात आलेली आहे. त्यामध्ये भोजन, निवास, शिक्षणा साहित्य आणि निर्वाह भत्ता ह्या गोष्टी सोयी उपलब्ध राहणार आहेत. तर यामध्ये आपण नेमका GR काय आहे ते बघूया. तर चॅनलवर नवीन असाल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. तर बघा, या ठिकाणी हा नवीन GR तुम्हाला दिसत आहे. या GR मध्ये आपण बघणार आहोत की काय काय या गोष्टी डिस्कस केलेल्या आहेत. तर बघा, हा GR सुरुवात झालेली आहे झिरवाळ अनुसूचित जाती व नवबौद्ध प्रवर्गातील विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना हे महाराष्ट्र शासनाने हा नवीन GR आता काढलेला आहे. तर यामध्ये खाली जाऊन बघूया. या ठिकाणी प्रस्तावनामध्ये दिलेला आहे की सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाअंतर्गत मागासवर्गीय विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या चांगल्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी विभाग, जिल्हा व तालुका स्तरावर मागासवर्गीय मुला-मुलींच्या शिक्षणासाठी एकूण 443 शासकीय वसतिगृहे कार्यरत आहेत. त्यामध्ये मुलांसाठी 230 व मुलींसाठी 213 शासकीय वसतिगृहे असून त्यापैकी मुलांच्या वसतिगृहामध्ये 23,208 विद्यार्थी प्रवेशित असून मुलींच्या शासकीय वसतिगृहामध्ये 20,650 याप्रमाणे एकूण 43,858 विद्यार्थी shaskiya vastigruh योजनेचा लाभ घेत आहेत. सदर वसतिगृहांमध्ये विद्यार्थ्यांना विहित अटी व शर्तीनुसार प्रवेश देण्यात येतो. प्रवेशित विद्यार्थ्यांना निवास, भोजन, शैक्षणिक साहित्य व दैनंदिन खर्चासाठी निर्वाह भत्ता आवश्यक सोयीसुविधा दिल्या जातात. राज्यात दिवसेंदिवस वाढत असलेली व्यावसायिक, बिगर व्यावसायिक महाविद्यालयांची संख्या, तेथे प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांची वाढत असलेली संख्या यामुळे सर्वच विद्यार्थ्यांना वसतिगृहातील जागेची मर्यादा लक्षात घेता प्रवेश देणे शक्य होत नाही. पर्यायाने मोठ्या प्रमाणात विद्यार्थी शासकीय वसतिगृह प्रवेशापासून वंचित राहतात. त्यामुळे विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण घेण्यासाठी विविध अडचणींना सामोरे जावे लागते, म्हणून त्यांच्या पुढील शैक्षणिक वाटचालीस मर्यादा येत आहेत. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागातील शासकीय वसतिगृहात प्रवेश न मिळालेल्या विद्यार्थ्यांना तात्काळ vastigruh सुरू करून तेथे प्रवेश देण्यासाठी जागेची उपलब्धता व बांधकामासाठी लागणारा कालावधी लक्षात घेता सबब मागासवर्गीय शासकीय वसतिगृहात प्रवेश न मिळालेल्या अनुसूचित जाती तथा नवबौद्ध घटकातील इयत्ता 11वी, 12वी तसेच 12वी नंतरच्या व्यावसायिक तसेच बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमांमध्ये प्रवेश मिळालेल्या विद्यार्थ्यांना पुढील शिक्षण घेता यावे म्हणून भोजन, निवास व इतर शैक्षणिक सुविधा लाभार्थ्यांना विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देण्यासाठी आवश्यक रक्कम विद्यार्थ्यांच्या संलग्न बँक खातेमध्ये थेट जमा करण्यात येणार आहे. तर दिनांक 6 जानेवारी 2017च्या शासन निर्णयान्वये भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना सुरू केलेली आहे. तर ही अशा प्रकारची योजना आहे मित्रांनो. त्यामध्ये 11वी, 12वी तसेच 12वी नंतरच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी जे काही त्यांचा निर्वाह, निवास आणि भोजन भत्ता किती दिलेला आहे. मुंबई शहर, उपनगर, मुंबई, ठाणे, पिंपरी चिंचवड, नागपूर ठिकाणी उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना रक्कम किती आहे? 32,000 रुपये. महसूल विभागीय शहरातील व उर्वरित व क वर्ग महानगरपालिका क्षेत्रांचे उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी 28,000. तसेच महानगरपालिकेच्या हद्दीपासून 5 किलोमीटर परिसरात असलेल्या प्रकारे हा भत्ता त्यांना दिला जाणार आहे. निर्वाह भत्ता हा 8,000, 8,000, 6,000, 5,000 असा काही आहे. तुमच्यासमोर GR दिसत आहे, या ठिकाणी रक्कम लिहिलेली आहे. आता याची पात्रता काय असणार आहे? मूलभूत पात्रता या ठिकाणी तुम्हाला इथे दिलेली आहे. तर विद्यार्थी शासकीय वसतिगृहात प्रवेश घेण्यासाठी पात्र असावा. विद्यार्थी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. शासकीय vastigruh प्रवेशासाठी पात्र असलेल्या अभ्यासक्रमास विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलेला असावा. चौथा आहे, या योजनेचा लाभ मिळण्यासाठी विद्यार्थी अनुसूचित जाती व नवबौद्ध प्रवर्गाचा असावा. विद्यार्थ्यांनी जात प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक असेल. या प्रकारच्या ह्या अटी शर्ती तुम्हाला लागू असायला पाहिजेत, म्हणजे ह्या गोष्टीसाठी तुम्ही एलिजिबल आहेत का, तर तुम्ही यासाठी पात्र आहात. तर आता शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मूलभूत काही ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी होत्या त्या आपण इथे डिस्कस केलेल्या आहेत. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. अशा प्रकारचे आपण नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो.